Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
शहीद भगतसिंग यांची एकशे अठरावी जयंती पूर्णा तालुक्यातील मोजे सोन्ना येथे मोठ्या उत्साहाच्या ढोल ताशाच्या गजरात पार पडली. महाराष्ट्रात शहीद भगतसिंग यांची जयंती केवळ पूर्णा तालुक्यात साजरी करण्यात आली. भगतसिंगांच्या कुशल कर्तृत्व व ब्रिटिश सरकारला सळोकी करणारं देशभक्ती अंगात संचारलेली ही महान व्यक्ती बाबत त्यांचा इतिहास संपूर्ण देशात तैवत राहावा असा मानस भगतसिंग प्रेमी गोविंद कदम यांनी बोलताना व्यक्त केला. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून ज्ञानेश्वर पाटील पाळेकर, शेख नसीर यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून सैनाजी माटे, बळीराम कदम, शिवहार सोनटक्के, किशन सोलो, कपिल कदम, सज्जनलाल जयस्वाल, डी एन किरगे, नागनाथ महाराजसह आदींची उपस्थिती होती. सूत्रसंचालन बालाजी कदम यांनी केले तर आभार संयोजक गौ गोविंद कदम यांनी मानले. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
व्यक्तीचा मला फोन आला, सर तुम्ही मुखडून बोलता का? हो, मी मुखडून बोलतोय. तर त्यांचा पहिला विचार होता की सर मी असंच मी असं सामाजिक कार्य करतोय आणि माझी इच्छा अशाची आहे आणि तुम्ही कार्यक्रमला यावा, माझी मनातून इच्छा आहे. थोडं संभाषण दोघांमध्ये झालं. म्हणलं तुम्ही असं काम करताय म्हणजे तुमचं काम लहान नाही. माणूस किती श्रीमंत आहे याच्यापेक्षा माणसाचे विचार किती मोठे आहेत हे फार महत्वाचं आहे. समाजामध्ये ज्या ठिकाणी पैसा आहे त्याला जगायसाठी त्याला पर्याय नाही, पण ज्याच्यापाशी पैसा नाही त्याला.
वासियांना माझ्यातर्फे शहीद भगतसिंग यांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी शुभेच्छा. एक परभणी जिल्ह्यातील सोन्ना या गावातील आमचे मित्र गोविंद कदम यांची चळवळ बघूनच आणि परभणी जिल्ह्यात नव्हे तर मला तर वाटते की महाराष्ट्रातून ग्रामीण भागात ही पहिली जयंती शहीद भगतसिंग यांची पूर्णा तालुक्यामध्ये सोना गावी या या गावी होत आहे. तसेच ही चळवळ न थांबता त्यांचे विचार क्रांतिकारी विचार आहे आणि हे विचार लवकरच महाराष्ट्रात नव्हे तर समस्त भारत देशात रुजवताल. प्रत्येक ग्रामीण भागामध्ये शहीद भगतसिंग यांची जयंती फार मोठ्या प्रमाणात होईल हीच इच्छा व्यक्त करतो. आणि जी आमचे मित्र गोविंद कदम यांनी ही संकल्पना आणि हे क्रांतिकारी विचार ग्रामीण भागात तळागाळापर्यंत पोहोचतील हीच अपेक्षा व्यक्त करतो. त्यांच्या विचारांना आणि त्यांच्या प्रत्येक विचारांना आई भवानी इथं इथं हे देव म्हणजे हीच इच्छा व्यक्त करतो. थांबतो.
मी मी गोविंद ज्ञानोजी कदम, राहणार सोन्ना, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. आज मोजे सोन्ना या गावी शहीद क्रांतिकारी भारत भाग्यविधाता भगतसिंग यांची एकशे अठरावी जयंती सुंदर अशी पार पडली आणि पंचक्रोशीतले सर्व मंडळी आली, त्यांनी खूप सहकार्य केलं. आणि येणाऱ्या काळामध्ये मी पाठीमागे बाईट दिली होती की येणाऱ्या काळामध्ये शासनाने त्यांची जयंती मोठी व्हावी अशी मी एक प्रमुख मागणी केली होती. आणि मीच स्वतः एक मीडियामध्ये बोललो होतो की येणाऱ्या काळामध्ये माझ्या गावी मी स्वतः करील आणि मी जे बोललो ते मी आज ह्या रोजी करून दाखवलं. येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षा जास्त मी त्याचं कार्य करील आणि येणाऱ्या काळामध्ये पुन्हा घरोघरी जाऊन तरुणाला त्याचं योगदान सांगेल. येणाऱ्या काळामध्ये ही लढाई माझी फार उंच राहील. येणाऱ्या काळामध्ये त्याचे स्मारक, त्याची जयंती हे व्हायलाच पाहिजे आणि होणार. भारत माता की जय हो.
गोविंद कदम यांनी शहीद भगतसिंग यांचं स्मारक व्हावं यासाठी यापूर्वी सात आठ दिवस उपोषण केलं. त्याच्यानंतर त्यानं पायी यात्रा पण केली गंगा गंगाखेडपर्यंत आणि त्याचा हा लढा चालूच आहे. मला वाटतंय परभणी जिल्ह्यामध्ये ही पहिली जयंती आहे जी की सोन्यामध्ये झाली. याचं सगळं श्रेय गोविंद कदम यांना आहे. गोविंद कदम हा ध्येय वेडा आहे. त्यानं एक ध्येय घेतलंय की शहीद भगतसिंग यांचं स्मारक परभणी जिल्ह्यामध्ये कुठेही व्हावं, शासकीय ठिकाणी, एखाद्या ठिकाणी, त- त- जिल्हा जिल्हा जिल्हाधिकाऱ्याच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी कुठंतरी एक स्मारक व्हावं. जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रात कुठेही स्मारक नाही असं एक त्याची खंत आहे. आणि शहीद भगतसिंग यांचं खूप मोठं देशासाठी, स्वातंत्र्यासाठी खूप मोठं योगदान आहे. आज जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. तसंच गोविंद कदम यांचं खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी एक स्वातंत्र्यवीराची जयंती ठेवली आणि या जयंतीसाठी त्याचा खूप मोठा त्याग आहे.